मित्रांनो, एक अ, नवीन वासरू आणि अल्पावधीत चांगल्या मैदानात अ, गुलालात राहून प्रसिद्धीस आलेलं वासराचं नाव सांगा.
बब्या.
कुठला बाब्या?
खरसुंडीचा.
पूर्ण नाव सांगा मालकाचं.
अं, जहांगीर शेठ खरसुंडी यांचा बब्या.
हम्म, हम्म. बरोबर. कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय गुलालात?
सातेवाडी आणि झरे, पळशी स्टेशन.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात अ, राहिलाय आणि एक अ, चांगल्या पद्धतीनं पडलेला सर्वजण आत्ता चर्चा करतात. खरेदी कुठले?
खरेदी जतच्या खालून घेतलेला.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. होय.
उमदीच्या थोडा अलीकडं गाव आहे.
होय, बर. नक्की अं, त्यावेळेसच पळायचा का आपलं म्हणजे इकडं आणून शिकवलंय?
नाही, इकडं आणून शिकवला. लहान होता तेव्हा घेतलेला.
कुणाबरोबर शिकवला?
शिकवला हरण्या, वाळूजकरांचा हरण्या, त्याबरोबर फेरं दिलं सुरुवातीला.
किती महिन्यात गुलाल घेतला घेतल्यानंतर?
गुलाल आदत असतानाच घेतला त्यानं गुलाल, तरी नऊ दहा.
हो. बर, अं, नियोजन करणारे अजून एक आहेत. हा. अं, आत्ता म्हणजे आहे चर्चा आहे, होय, थोडं पण जवळ जाऊ बैलाच्या चर्चा आहे चांगली. तर सांगितलं चौदा महिन्यात असतापासून गुलाल.
हां.
कुठल्या कुठल्या चांगल्या बैलाबरोबर पळा, चांगल्या म्हणजे टॉपच्या बैलात पळत?
पहि पहिल्यांदा शिखराबरोबर पडळ पडळला दोन नंबर केला.
हम्म.
त्याच्यानंतर सातेवाडीला हो नखऱ्या आता पळतोय की नाही बर्गेंचा, अक्षय बर्गेंचा, ती अक्षय बर्गेंचा तो नखऱ्या अमोल डिस्क पैलवान ते पैरा करते त्यांचा नियोजन, त्याच्याबरोबर तीन नंबर केला महाराष्ट्र केसरीला सातेवाडीला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पळशी स्टेशनला दोन नंबर केला चाळीसगावच्या सोन्याबरोबर.
हम्म. हम्म.
आणि झऱ्याला आता ह्यो प्रकाश सुळे त्यांच्या बाजीबरोबर गुलालात राहिली गाडी.
हम्म. हम्म. हे चांगलं आहे, जे मोठ्या मोठ्या मैदानात अं, गुलालात राहतोय. अं, नक्की हा बैल अं, कुठे सांभाळाय कुठे असतो?
बैल आता खरसुंडीतच आहे, जहांगीर शेंडे यांच्याकडं.
हम्म.
बैलाची खरेदी झाल्या सागर शेठ कटरे गाणंद, बत्तीस लाख एक हजार रुपयाला खरेदी झाल्या.
कितीला? एवढी झाली?
होय, एक पंधरा दिवस झाला असतील.
कधी झाली ही खरेदी? होय, एवढी किंमत कुणी केली?
होय.
तुम्ही होता काय मध्यस्थी?
नाही, आता कसं आहे, सागर शेठ आणि जहांगीर शेठ यांचं घरातल्यासारखं संबंध आहे ती त्यांनी, त्यामुळं त्यांनी आनंदानं ह्यांनी पण दिला आणि त्यांनी पण घेतला आहे बैल.
हम्म. ती कुठं असतात?
ते हैदराबादला असते ते.
हैदराबादला.
होय होय.
काय सोने चांदीचं आहे?
हां.
बर. आता तुम्ही बी बैलगाड्यात बघताय भरपूर गोष्टी, म्हणजे भरपूर अ, बैलांच्या नियोजनात तुम्ही बी असता.
होय.
तर क कसं पाहताय ह्या बाब्यात काय पळत्याचं वैशिष्ट्य आहे?
ब बब्या कसा आहे, खालनं त्याला हातातच धरायला लागतोय, पुढंपर्यंत हातातच धरायला लागतो त्याला.
हम्म.
असं आहे की किती पळू काय त्याला कळत नाही. आजपर्यंत त्याला फोक लावलेली नाही कधीच, आणि त्याला हाणायची पण गरज नाही, एवढा बैल पळतोय.
हम्म, हम्म. हा नाही, फोक लावणं बंदीच आहे खरं. हा.
नाही नाही, पण त्याला असं कसं तापवताना लावते ते, असं भानगडच नाही.
होय.
सोडायचा तसा खाली न्यायचा.
कुठल्या साईडनं पळतोय, उजवी डावी?
आत्ता दहावीला पळवला आहे, दोन्ही खांदी बैल पळतोय आता.
होय.
होय.
बर, आता दोन्ही खांदी पळायला म्हणताय. आता कसं आहे, बैल समजा आणला, एवढ्या खरेदीला आणला बैल, तुम्ही सांगितलं तुम्ही नियोजन करताय, पण आता नियोजन करताना काय बघताय, म्हणजे कशा पद्धतीनं पायऱ्याचं नियोजन असतंय पूर्ण?
बऱ्यापैकी आम्हाला कसं आहे, उजवीचा बैल आम्ही जास्त करून घालतोय आता सध्याला.
हम्म.
ह्यो ह्यो पण उजवीनं पळतोय, पण उजवीचा ठाम बैल आम्ही घालतोय, कारण की ह्यो खालना असा आहे की सोडूनच देत नाही हातात.
हम्म.
उजवीचा ठाम बैल असला निभवणारा तरच घालतोय, नाही आम्ही नाही घालत.
हम्म. म्हणजे ज्यांना कोणाला पायरा पाहिजे असेल त्यांनी उजवीचा ठाम पाहिजे.
हो हो, उजवीच ठाम पाहिजे.
पब्लिकनं पळतोय का?
पब्लिकनं पळतोय, म्हणजे आता नवीन आहे वासरू थोडंफार, आता लय मैदान नाहीत, लय ते दहा ते पंधरा मैदान झाले त्याची, थोडंफार अजून लय पब्लिक नाही पळवलेलं आम्ही.
हम्म, हम्म. दुसरा आहे का?
हा दुसरा आहे
बर, अजून काय सांगाल ह्याचं वैशिष्ट्य? म्हणजे तुम्ही पळण्यात थोडं सांगितलं वैशिष्ट्य की खालून अशा पद्धतीनं पळतोय, अजून वेगळं पण काय बाकी बैल ह्याच्यात मग सांगितलं तर या बाब्याच्यात?
बैल. असा आहे की जातीचा बैल आहे खिलार, आणि बैल कसा आहे असा अड्ड्यात गेला तर रुबाबदार चालतोय बैल आता सध्याला.
हम्म. हम्म, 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 हम्म.
असा नाही की बैल अं, एकदम असा नेताना सुद्धा रुबाबात चालतोय बैल, आणि ते पळ बिळ त्याचा एकदम उच माथ्यानं पळल्यागत बैल पळतोय आता सध्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बर, आता त- तुम्ही सांगितलं की नियोजन तुमच्याकडे असतं सगळ्या गोष्टी, तर अ, मालकांशी जे बँगलोरला असतात, तुम्ही सांगितलं हैदराबादला, सॉरी हैदराबादला असतात, तर त्यांचा किती हस्तक्षेप असतो पायऱ्यामध्ये किंवा सगळ्या गोष्टीमध्ये?
हैदराबाद. कसं असतंय, आम्ही अं, जरी पायरा करायचा असतं तर त्यासनी विचारूनच करतोय.
हम्म.
म्हणजे आम्ही आज गाठल्याला बैल त्यासनी विचारून सगळं असं असं काय करायचं आहे.
हम्म.
आता आम्ही पळणार होतो नऊला, नऊचा आम्ही आज पळवला बैल.
हम्म. हम्म. बर.
आज झाला. आम्ही चारला पण पळवला होता, पण चारला काय कारणास्तव गाडी मार खाल्ली होती.
हम्म, हम्म. मग ते कधी मैदानावर नसतात व्यवसायाच्या निमित्त तिकडं?
न- नाही नाही, कधीच नाही, बैल घेतल्यापासून आलं नाही ते मैदानात.
हां हां हां. नाहीतर आपण त्यांचीच मुलाखत घेतली असती, पण सगळं नियोजन ह्यांच्याकडे दिलेलं आहे म्हणून अं, सगळ्या गोष्टी.
होय. हां, मी आणि पप्पू गुजले आणि सागरमधले आणि अमोल डिस्कळे करते ते.
हां हां. तिघं जण नाही, मोठी टीम आहे तुमची.
हां, होय होय.
बर बरं, आता ह्यांच्याकडे जातो. कसा आहे आता बैल तर अं, गोंजारत आहे तुमच्याकडे असतो दावणीला, कसा आहे स्वभाव वगैरे वैशिष्ट्य?
स्वभाव तसा शांत आहे, असं इद्रापणा वगैरे काय करत नाही.
हम्म.
सवय आमची आहे ना जास्त, लहानपणापासून सवय आहे, त्यामुळं नाही काय करत.
पहिल्यापासून सवय आहे. होय. एकदम शांत.
शांत शांत.
सोडाय कोण असतं?
सोडायला दादा कुठले
दादा गुजले, लेंगरे
आता बोलले.
उमाजी.
लेंगरे.
हां, हो. तर मोठी टीम दिसते मग तुमची खरसुंडीची.
हो हो टीम आहेत, जोडीदारी असते सगळी येतात.
हां हां ना, तुम्ही बी मला वाटते नवीनच नादात आहे.
हो.
नाही नाही, सगळ्यात जुने आहे.
नवीन नाही, जुना आहे पण मी येत नव्हतो. आमचं वडील भाऊ येत होते, मी जरा नवीनच येतो.
हां हां, नवीन आहे त्यामुळं थोडा.
चाळीस पंचेचाळीस वर्षाचा त्यांचा नाद आहे.
जुनं आहेत, जुनं.
हां, जुनी आहे. कितवी पिढी आहे तुमची?
हो, जुनं. ही आमची दुसरी पिढी आहे.
ह्याच्या दोघं कुठला बैल पळायचा तुमचा?
त्याच्या अगोदर आमचा बब्या पळत होता,
कुठला बाब्या?
अं, खरसुंडीचा बारवाल्यांचा बब्या फेमस होता.
हां, फेमस.
हो
त्याच्याच नावावरून ह्या बैलाचं नाव ठेवलेलं आहे.
हो हो बब्या बब्या त्याच्या नावावरूनच ठेवलं.
सलगरी सलगरी पहिल्यांदा ह्याने आणला.
काय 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 म्हणताय?
सलगरी खोंड पहिल्यांदा आपल्या भागात जहांगीर शेठ खरसुंडी ह्याने आणला.
हम्म.
सलगरी कुणाला माहीत नव्हतं.
हां, आता पंच.
सलग सलगरी खोंड ह्याने दावला म्हणजे सगळ्याच.
हां, बरोबर. आणि आता त्याच म्हणजे पहिला बाब्या पळायचा त्या त्याच नावारूपाने आणून हा करतोय.
हां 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 सेम तसाच बैल पळतोय आता सध्याला.
हम्म. बरं, आता परत एकदा सांगा की ज्याला समजा पायरा घालायचा असेल, आता तर भरपूर कॉल वगैरे येत असणार, तर काय कशा पद्धतीनं बघावं त्यांनी आणि कशा पद्धतीनं ऑपरेट, कोणाकोणाला पायरा देणार?
होय. कसं आहे, आम्ही सगळ्यांबरोबर पळायला तयार आहे.
हम्म.
म्हणजे आता जे टॉपला पळते सगळी त्यांच्याबरोबर पळायला तयार आहे आम्ही.
हम्म. हम्म. बरं, टॉपला म्हणण्यापेक्षा जे चांगला पळेल त्याला संधी द्यावी तुम्ही.
आम्ही आमचं कसं असतंय, आम्हाला वाटलं बाबा ह्यो खोंड चांगला पळतोय, ह्यो बैल चांगला पळतोय, आपल्याला म्हणजे सुटून जातो, मी आपल्याबरोबर पळल, आम्ही त्या आम्ही होऊन त्याला बैल मागतोय.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
असं नाही की त्यानेच आपल्याला येऊन मागावं.
हम्म, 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 हम्म.
आता मोठा लय टॉपला पळतोय ह्याचा विषय नाही. आम्ही आता नकऱ्या पण एका फोन आम्ही बघितला पण नव्हता खोंड पळालेला, पण अमोलनं सांगितलं गाडी आपली राहील, तिथं राहिलीच गाडी.
हम्म, हम्म. बरं. बघा मित्रांनो, सातेवाडीत मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला. सातेवाडीचं जे मोठं मैदान पारंपरिक असतं त्यात तीन नंबरचा मानकरी झाला होता नखरे आणि बब्या. तर ही बब्या बब्याची आपण मुलाखत घेतली. एक नवीन आपण म्हणू युगाचा शिलेदार, एक चांगला पळणारा वासरू पाहू शकता तुम्ही बब्या. जाता जाता मालकाचं नाव सांगा आणि बैल कुठं असतो ते सांगा.
सागर शेठ कटरे गाणंद आणि जहांगीर शेठ खरसुंडी, आणि खोंड खरसुंडीत असतो जहांगीर शेठ यांच्या इकडे.
हम्म. चालेल, धन्यवाद.